किंवा फवारणीद्वारे द्यायचं आहे हे जे आहे, किंवा याच्यात तुम्ही मिसळून टाकू बी शकता. याच्यात जे शेणखत आहे, आपलं शेण आहे गावातलं, ते याच्यात टाकायचं.
डायरेक्ट टाकून द्या, त्यात टाकून काय पडत
आधी असं करा आणि टाकून घ्या, नंतर नंतर हलवा.
त्याला हात लागणार नाही, चालणार नाही.
आता टाकून घ्या.
टाकून द्या ना आता पहिले.
हा,
कालणार नाही, हात काळी घ्या लागणार. करू ना मग त्यात काय ते.
नाही, नंतर कालू आपण त्याला. आता फक्त टाक ना.
हे काय हे वापरायचं आहे तुम्हाला? हा वापरा मग करा ना.
हा,
काय हे असे दिसन लोक.
अंगावर म्हणजे
बकेट बात धर.
याच्यात आपण आता जे दहा किलो आहे ते शेण टाकलेलं आहे. गोमूत्र घ्या.
अजून टाका लागेल.
डेमो करून दाखव दहा थांबा थांबा, मग नंतर
ते वापरायचं नाही, कमी
सोडून.
टाका.
हे आपण दहा लिटर गोमूत्र टाकलेलं आहे.
दहा किलो अंदाज.
दहा किलो जीवाणूची संख्या वाढवा याच्यात. आता हे टाकले आपण सगळं. आता काय राहिलं? वाढवायचं.
माती चालेल ना.
हा, आता हे सगळं मिक्स केलंय आपण याच्यात. आणि आपली जी बांबूची लाकूड असते याला पाच दिवस हलवायचे. आणि जेव्हा हे तयार करतो आपण फक्त याच्यावर फेरोमोन ट्रॅप्स असंही म्हणतात. आता मराठीत सांगतो कामगंध सापळे म्हणून. आता आपलं जे पीक आहे, आपलं कोणतंही पीक असो, त्या पिकाच्या फक्त एक फुटाच्या वर याला काडी बांधायची. पहिले हे तयार करून घ्यायचं. असं पण लावतो याला एक अशी गोळी येते याच्यात. आणि आपल्या हातात नाही का तुम्ही हातमोजे घाला किंवा काय आपल्या पन्नीचे जे आहे असं जे आहे पन्नी घालून फक्त हे लावूच तर इथं इथं हे दिसतंय का, इथं याच्यात जी औषधाची जी गोळी आहे ते इथं लावून टाकायचं. फक्त याला नाही का आपल्या हातात जे आहे ते लागू नाही द्यायचे. त्याच्यामुळं तुम्ही हातमोजे घाला किंवा पन्नीनं काहीतरी तुमच्याकडे जे सोपं उपाय करता येईल तुम्हाला ते तुम्ही याच्यात लावा इथं. हा, आणि आपले जे कोणतेही पीक असेल त्याच्या एक फूट उंचावर हे आपल्याला इथं एक लाकूड बांधून ते ठेवायचे.
हे जास्त तुम्ही जे फवारणी करता याच्या फक्त दहा पैसे खर्च कमी याला, जे तुम्ही रासायनिक फवारणी करताय.
लावलं होतं सर, हे बी लावलं होतं आम्ही शेताला.
हा, याच्यात पाकोळ्या पडल्या होत्या का?
हो.
हा, ते पाकोळ्या पडतात त्याच्यात.
हम्म.
हे समजलं का? हे मार्केटमध्ये भेटतंय, काय टेन्शन नाही.
हा समज. हा भेटतो ना.
हे सत्तेचाळीस रुपयाला आहे हे सगळं मिळून
किंमत नाही माहिती, पण आणलं होतं आमच्या मालकानं.
सत्तेचाळीस रुपयाला आहे, कुठेही भेटतंय. हा, अजून एक सोपा उपाय सांगणार नाही झालं, ते बी नाही झालं कोणाकडून.
निघून या मी
पहिल्या काळात नाही का आपल्या टीव्हीचा अँटीना होता, माहिती आहे का?
इथं आपल्या गादीचे दोन वर्ष झालं आम्ही केलं एक एकरला, एक एकरला केलं करून पाहिलं होतं.
आपण अँटीना लावतो. हा, आता हे बी जर कोणाकडून झालं नाही तर आपण जे दोन हजारच्या काळात.